लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बापूसाहेब पाटील हायस्कूल, वसगडे दहावी परीक्षेत उल्लेखनीय यश. बापूसाहेब पाटील हायस्कूल, वसगडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील इयत्ता दहावीच्या 2024-25व्या शैक्षणिक वर्षातील परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून विद्यालयाने 97.14 टक्केच्या सरासरी निकालासह एक उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. हा निकाल म्हणजे विद्यालयाच्या शैक्षणिक गुणवत्ता, विद्यार्थ्यांची जिद्द, शिक्षकांचे समर्पित मार्गदर्शन आणि पालकांचे मोलाचे सहकार्य यांचे उत्तम उदाहरण आहे. विद्यार्थ्यांनी कठोर अभ्यास, शिस्तबद्ध आचरण आणि सातत्यपूर्ण प्रयत्नामधून हे यश संपादन केले आहे. यंदाच्या परीक्षेत विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांना उल्लेखनीय गुण प्राप्त करून शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. विद्यालयातील प्रथम सात गुणवंत विद्यार्थी पुढीलप्रमाणे: वैष्णवी अमर गवळी 94%, कुमारी समृद्धी बाबूराव पाटील 93.40%, अभिषेक आदगोंडा पाटील 92.20%, कुमारी रचना सुदर्शन शेडबाळे 91.80%, कुमारी मृणाली शशिकांत सुतार 91.80%, साहिल अशोक चौगुले 91.20%, कुमारी शाहिस्ता युनुस बारगीर 91%. या गुणवंत विद्यार्थ्यांनी नुसते गुण मिळवले नाहीत, तर इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आदर्श ठरले आहेत. या यशामागे शाळेचे सकारात्मक शैक्षणिक वातावरण, अनुभवी आणि प्रेरणादायी शिक्षकांचा सहभाग तसेच पालकांची साथ हे महत्त्वाचे घटक आहेत. विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद तसेच व्यवस्थापन समितीचे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या यशामुळे विद्यालयाची शैक्षणिक प्रगती अधोरेखित झाली असून भविष्यातील वाटचालीस नवे बळ मिळाले आहे. त्यांचे पुढील आयुष्य यशस्वी, समृद्ध आणि प्रेरणादायी ठरो ही सदिच्छा.